जय शिवराय मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार तेवीस याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट जी की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पीक विम्याची संपूर्ण माहिती मिळेल. आपण पाहिलं असेल सन दोन हजार तेवीस यामध्ये राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर नेमका त्यांचा पीक विमा का मिळाला नाही व त्याच शेतकऱ्यांना म्हणजे राज्यातील जे काही चौतीस जिल्हे आहेत तर त्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. तर तो त्याच्यामध्ये नेमके चौतीस जिल्हे कोणते, त्याच्यानंतर पीक विमा कसा मिळणार आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. राज्यामधील एकूण चौतीस जिल्हे आहेत की त्यांच्यामध्ये त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. तर नेमके चौतीस जिल्हे कोणते आपण बघूयात. याच्यामध्ये एकूण रक्कम झालेली आहे सात हजार एकशे पन्नास कोटी ही मंजूर रक्कम झालेली आहे. याच्यामध्ये ही कृषी विभागाच्या माध्यमातून देणारी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्याच्यानंतर एकूण अर्ज एक कोटी सात लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र केलेले आहेत. त्याच्यानंतर पेरणी न झालेले अर्ज याच्यामध्ये पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी एवढे आहेत. त्याच्यानंतर याचीसुद्धा नुकसान भरपाई याच महिन्यामध्ये दिली जाणार आहे. त्याच्यानंतर अधिसूचनेच्या पंचवीस टक्के अग्रिम हा पं चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी हे मंजूर झालेले आहेत. त्याच्यानंतर दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचं वाटपसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. तसेच चोवीस कोटी वाटप या ठिकाणी बाकी आहे, ही सुद्धा वाटप याच महिन्याच्या शेवटी होणार आहे. त्याच्यानंतर एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज बाद केलेले जे काही पूर्ण होते, म्हणजे राज्यामध्ये या शेतकऱ्यांचे पूर्ण अर्ज अर्ज म्हणजे जे काही क्लेम केलेले दावे होते ते दावे पात्र केले होते, परंतु शासनाच्या माध्यमातून हे दावे आता पात्र करून पुन्हा नव्याने या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये चौदाशे सव्वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि एकूण जर याचा हिसाब लावायला गेला तर एक हजार अडुसष्ट कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि साडेतीनशे कोटी रुपये बाकी आहेत. याचंसुद्धा वितरण याच महिन्याच्या अखेरीस होणार आहे असं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसानासाठी दीड लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर एकशे सोळा कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर झालेले आहे. याच्यापैकी पासष्ट कोटी वाटप झालेले आहेत व बावन्न कोटी रुपये वाटप होण्याचे बाकी आहेत, ते सुद्धा याच महिन्याच्या अखेरीस वाटप होणार आहे अशी पण माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तसेच शेवटचा मुद्दा म्हणजे सरसकट पी पीक विमा दो या चौतीस जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. तर नेमकी कोणती चौतीस जिल्हे, याच्यामध्ये पीक विम्यासाठी चौतीस जिल्ह्यामध्ये बत्तीस लाख चव्वेचाळीस हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर तीन हजार तेराशे कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर संपूर्ण पीक विमा मंजूर शेतकरी याच्यामध्ये एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले.
आणि त्यांच्यासाठी सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्याच्यापैकी तीन हजार नऊशे पन्नास कोटी एवढा मंजू वाटप झालेले आहेत त्याच्या व तीन हजार नव्वद कोटी हे बाकी आहेत. हे सुद्धा या शेवटच्या महिन्यामध्ये वाटप होणार आहे अशी सुद्धा माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सर्वात पीक विमा जे काही मिळण्याचे जिल्हे आहेत त्याची शक्यता आहे ते आपण बघणार आहोत. राज्यामधील मराठवाड्यामधील बाद केलेले जे काही क्लेम आहेत ते पुन्हा धाराशिव असतील, संभाजीनगर असतील, जालना, नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे काही क्लेम केलेले दावे होते, अपात्र केलेले होते, अशा प्रकारचा मॅसेजसुद्धा शेतकऱ्यांना आला होता. तर त्यांचे दावे हे अप अपात्र केलेले पात्र करून पुन्हा त्यांना नव्याने पीक विमा मिळणार आहे. त्याच्यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा तसेच अमरावती आणि हिंगोली हे मोठ्या प्रमाणामध्ये वितरण बाकी आहे. म्हणजे या शेतकऱ्यांचं वितरण आतापर्यंत झालेलं नाही, तर या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. जवळपास हेक्टरी पंचवीस ते तीस हजार रुपये एवढा पीक विमा मिळू शकतो, अशा प्रकारचं शासनाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. त्याच्यानंतर बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप झालेला आहे, तर त्या शेतकऱ्यांना अत्यंत कमी प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट पीक विम्याविषयी जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहू पाहण्याचे प्रयत्न केले आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.